झाली बघा अशी मस्तपैकी भाजी माशाची आणि सोप्यातल्या सोप्या पद्धतीनं. कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का कशी बनवली आणि कशी झाली. शुभ सकाळ मित्रांनो. आज म्हणलं माशाचा बेत करावं. ह्या बाई मासा आणले तर या ह्यांनी आणि ताजं एकदम भारी मासा येतं बरं का. आपल्या नाल्याला आले पाणी, त्यामुळं योगा मस्तपैकी असं मास त्यांनी काय धरून आणलं नाही तर त्यांची म्हणजे प्रकृती जरा बरी नाही, पण त्यांच्या जोडीदारांना म्हणजे मित्रांना आणले तर मग त्यांनी दिलेत आपल्यासाठी. मग ह्यांनी म्हणलं मागच्या वेळेस आपण रेसिपी शेअर केली ना, आता करूया म्हणलं, दाखवूया मित्रांनी पण सोप्यातल्या सोप्या पद्धतीनं कसं मासं बनवायचं. तर आपण चला करूया मासं. त्यासाठी मी बघा खोबरं घेतलं या, ही आज कोथिंबीर पेस्टमध्ये घेतली या, ती जास्त बारीक होईना म्हणून मी थोडं पाणी ओतले त्याच्यामध्ये. मग आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट आहे बघा ही. आणि आपण ही लागणारा माशाचा मसाला ह्याच्या अगोदर पण मी वापरलाय, कारण अर्धी पुडी त्याला वापरली होती त्यावेळेस आम्ही तुम्हाला ती व्हिडिओ शेअर केला नाही, काय कारणानं करता आला नाही. आणि आता करायला लागले म्हणून तुम्हाला दाखवते. चवीनुसार मीठ घेतलंय आणि हे आपलं घरचं तिखट आणि हळद घेतली बघा. चला बनवूया आपण माशाची भाजी. आपण तेल ओतून, तेल जरा तापलं म्हणजे घेऊया खोबरं टाकून. कसं आहे माणसं तोंडाला येईल ती बोलते ती, त्यामुळे आपण त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही, आपण आपलं कार्य करत राहायचं. असं बाकीच्यांचा विचार करणं ना तर जगणं अवघड होईल. पण कसं आहे, मला बरेच जणांनी सल्ला दिलाय जीवन ही जग जगताना हसून जगायचं. त्यामुळे दुसऱ्यांचा नाही विचार करता मी आपलं माझं कुटुंब, माझं काय शेत असेल त्यात मग खुश राहणार बघा. त्यामुळं काय अशा गोष्टी आहेत त्याकडे मी दुर्लक्ष करणार पूर्ण. तर चला बनवूया आपण. ते लसूण पेस्ट टाक, खोबरं नंतर टाकते, कारण खोबरं जरा चिटकून बसलं तरी मग अवघड होऊन जाईल. त्यामुळं आला लसूण पेस्ट टाकले बघा मी. हे आपली आला लसूण पेस्ट आपण पूर्णपणे भाजून घेऊया. आपण चांगली मस्तपैकी अशी भाजून घेऊया त्याला. त्यांना तरी मला म्हणते तर काय माशाची भाजीच बनवून दे मला. अहो म्हणलं डब्याला वेगवेगळं करते तर ताजं ताजं मासं खायला जायचं, शिळं तर कोण पण खातं, पण ही काय कसं आहे बर्फात लावून नसून मासा ताजा आपला घेऊन आलेला इथं. त्यामुळं एकदम मस्तपैकी अशी भाजी होणार आहे बरं का. ताजा मासा मला पण माहीत आहे त्याची टेस्ट, कारण मी आमच्या मामाच्या गावाकडे होती त्यावेळेस अक्षरशः धरून आणलेलं मासं एकदम ताजं ताजं. पहिल्यांदा ती मासे पकडणार येते ना ती आमच्याच घरी द्यायची, कारण आम्हाला पण आवड होती आणि त्यांना आम्ही अगोदरच सांगून ठेवायचो, त्यामुळं आणत होती.
आता तर काय एवढं तिथं होतं तेवढं येतं नाही बरं का. तिथलं एकदम भारी मासं बरं का. आणि मासं काय वेगवेगळ्या प्रकारचं होतं. चिलाप मासा फक्त इथं ना आपल्याला चिलाप मासा भेटतो या. तिथं कसं होतं, तिथं परत त्याला ती काय म्हणते ती वा ती मिशा मिशा असतो ती मासा,
कटरना गुगळी.
हा ती कटारणा गुगळी, परत चिंगळ्या, परत त्याला अजून ती कटला मासा, खेकडं पण सापडायचं मित्रांनो. आम्ही स्वतः धरले तर मासं, म्हणजे खेकडं बरं का. मासं काय पकडाय येत नव्हतं, मस्त आम्ही तसलं काय साड्या ते घेऊन जायचं बरं का पकडायला, पण ती कुठं तरच निघून जायचं, त्यामुळं धरता काय आलं नाही तर बरं का. जे धरते ती त्यांच्याकडून आम्ही घेतलं विकत, पण आम्हाला काय ते धरता आलं नाही. खेकडं आपलं धरा येत होतं, कारण ती साईडला येत होतं ना, पाण्यात आतमध्ये नसते तर, त्यामुळं खेकडं तेवढं आम्ही धरले ते बघा. आणि कसं आहे, मला ना बर्फातला मासा खायचं म्हणलेलं माझ्या लय उरावर येतं, कारण पहिलं आपण चांगलं खाल्लेलं आहे. आणि एकदम फ्रेश माशाची पण चव घेऊन बघा आणि बर्फातल्या माशाची पण चव घेऊन बघा, अजिबात चवीला एकदम कसं तरीच लागतं ते. मला सांगता पण येईना बरं का, कारण ह्यांनी एकदा एकदा महूच्या मार्केटमधनं आणलं होतं, तर मला ना त्याची टेस्ट बरोबरच लागली नाही, त्यामुळे मी मासं त्यावेळेस खायचं सोडून दिलं. तर नंतर ही आपलं फ्रेश मासं सापडायला लागलं, त्यामुळं चालू केले बघा खायला. तर आपली आला लसूण पेस्ट आली बघा भाजत, एकदम मस्तपैकी असं तेल सुटलंय बघा त्याला. आला लसूण पेस्ट झाल्यावर आपण काय करूया, त्याच्यामध्ये खोबरं टाकून घेऊया. आणि कसं आहे, आपण काय कुठली पेस्ट वगैरे वापरली नाही, त्यामुळं होता होईल तेवढं सोप्या पद्धतीने केलंय बघा. लय मसाले पण ते असं कसं जळजळ होतं हो, त्यामुळं खायला पण अडचण येऊ नये आणि एकदम मस्तपैकी अशी झणझणीत भाजी हो, त्यासाठी मी होता होईल तेवढं करणार आहे. आणि वेळ आपल्याला कमी आहे, त्यामुळं जेवढं जलद होईल तेवढं आपण करण्याचा प्रयत्न करणार आहे बघा. त्यामुळं भाजली बघा आला लसूण पेस्ट, तर आपण त्याच्यामध्ये खोबरं टाकून घेऊया. खोबरं पण आपलं किस ना किस नाही बरं का, खोबरंच विकत आणलं होतं मी गेल्या वेळेस. खोबऱ्याचा किस घेऊन आले होतं या. खोबऱ्याचा किस कसा आहे माहित आहे का, त्याचा एकदम पांढरा शुभ्र असतो, चव तर बरं का थोडी मी चाकून बघितलं अजिबात नाही. आणि त्यात कसं होतंय नरड्यांना त्रास होतो, त्यामुळे मी काय म्हणलं ह्यांना खोबरं आपलं आयतं जाणार मी मिक्सरवर वाटते, आणि कसं आहे, पहिलं कसं होतं ती वरवटा आणि ती काय म्हणते ती की पाटाण वरवटा, हा त्याच्यावर बायका वाटण करायच्या.
पाटा.
पण आपल्याला काय जुळतंय हो, मला तर ते माहित पण होतं. आमच्या सासूला येत होतं बघा, सासू मस्तपैकी पुरण सकट ती असं बारीक ती वाट्यावर करायच्या. हल्लीच्या बायका नको म्हणते त्या, कमी वेळेत काय जास्त होईल ते. आता मिक्सरवरच मी सगळं बारीक केलंय बरं का, मी पण काय माझा मोठेपणा सांगत नाही, कारण मला येतच नाही वाट्यावर. ह्या बाई पाट्यावर वाट्यावर म्हणली आणि पाट्यावर वाटा येत नाही. आपलं खोबरं पण भाजायला लागले बघा. आणि मी काय केलंय माहिती आहे का, थोडी हळद घेतली बघा, एका साईडला हळद आहे आणि ही आपला घरचा मा काळा मसाला आहे, त्यामुळं भाजून घेतलंय बघा आपलं खोबरं. तर चला आपण हे टाकूया. आणि हळद मी कशासाठी टाकली आहे, थोडा कलर काय तर वेगळं, आणि हळद वापरावी शक्यतो सगळ्या भाज्यांनी बरं का, मस्तच असतं. आणि हे कसं आहे, घरचा इसूर आहे त्यामुळे ह्या बाई असं गोळा ढिकळ्या ढिकळ्या म्हणजे काय म्हणते ती त्याला, ढिकळच म्हणते ते ना,
हम्म, ढेकळं तयार.
हा झाले ते ती. मग मी अगोदरच फोडायला पाहिजे होत्या ती ह्याच्यामुळे. एकदम मस्तपैकी असा मसाला भाजायला लागलाय बघा. चवीनुसार आपण मीठ पण घेतलंय. आणि मसाला ह्यामध्ये टाकून कसा आहे, मसाला जळून जाईल म्हणून आपण काय करणार आहे, मसाला जरा मासे टाकल्यावरच हे करणार आहे. आणि आपलं चवीनुसार मीठ, भाजीत मीठ पुरता असेल तर भाजी चव देते बघा, नाहीतर उगं काय तर करायचं म्हणून करायचं नाही. आळणी भाजी असली ना अजिबात चव राहत नाही. तर आपण योगा ही मस्तपैकी स्वच्छ धुतलेलं मासा आहेत बरं का, पांढरं शुभ्र. चला, आणि कसं आहे, पूर्वीची लोक कशी करायची, पूर्वीची म्हणलं तर आमची आजीच बघा कशी बनवायची. ही नुसतं अशी मुंडकी येते का त्याचीच नुसती. तर आपण काय करूया, तर मी काय आज मला टाइम नाही त्यामुळं सुकं काय बनवत बसत नाही, आपण नुसती आमटीच बनवून घेणार आहे रस्सा. तर एक नंबर दिसायला लागले बघा मस्तपैकी असं मसाल्यानं चव मस्त येते बरं का. ह्या फक्त एवढाच मसाला आपण वापरणार आहे, कारण ही खास फिश मसाला आहे म्हणून ही घेते बघा आपण टाकून. होय वा, कसं झालंय काय, हा
हा. आता खाल्ल्या शेवट काय कळायचं कसं झालंय काय.
खाल्ल्याशिवाय नाही पण बघा वरूनच किती मस्त
दिसायला तर दिसतंय, वास खमखमीत सुटलाय मसाल्याचा.
सुटलाय ना.